संत गजानन महाराजांची पालखी स्वगृही परतली. 2 महिन्याचा पायी प्रवास करत गजानन महाराजांची पालखी शेगावात दाखल. खामगाव ते शेगाव लाखो भाविकांकडून पालखीसोबतचा प्रवास. आषाढीची पंढरपूरची वारी पूर्ण करत संत गजानन महाराजांची पालखी 2 महिन्याचा पायी प्रवास पूर्ण करून स्वगृही शेगावला परतली आहे. सकाळी 5:30 वाजता पालखीसह लाखो भाविक शेगावमध्ये दाखल झाले आहेत. मजल दर मजल करत तब्बल 60 दिवसांचा प्रवास पूर्ण करून ही पालखी स्वगृही परतली आहे. आषाढीचा सोहळा अनुभवल्यानंतर शेकडो वारकरी परतीच्या दिशेने लागले होते. ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न बाळगता आपल्या ठरलेल्या वेळानुसार ही पालखी संतनगरी शेगावमध्ये दाखल झाली आहे. खामगाव येथून शेगावपर्यंत या पालखीच्या प्रवासात खामगाववासियांसह पंचक्रोशीतील लाखो भाविक सहभागी झाले होते. यासोबतच विविध सामाजिक संस्थांनी या पालखीचे स्वागत करत ठिकठिकाणी फराळाच्या वाटपाचे आयोजन देखील करण्यात आले होते.
साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा. आज आपण पाहतो आहे की संत गजानन महाराज आषाढीची वारी करून पुन्हा स्वगृही परत येत आहेत आणि हा सोहळा वर्षभर ज्या सोहळ्याची भाविक भक्त वाट पाहतात असा हा सोहळा म्हणजे आपले डोळे दिपून जातील इतका भव्य दिव्य हा सोहळा आहे. नागपंचमीच्या दिवशी पालखी खामगावमध्ये येते आणि मग स्वगृही गजानन महाराज जात असतात आणि त्यांच्यासोबत त्या वारीमध्ये आपणही एक वारीचा भाग झालो पाहिजे, वारकरी झालो पाहिजे या भावनेने जवळजवळ 2-2.5 लाख लोक आज या वारीमध्ये प्रस्थान करतात आणि प्रचंड अशा प्रमाणात नागरिकांची गर्दी आज या भर पावसात आपल्याला पाहायला मिळते. मी सर्व नागरिकांना या सोहळ्याच्या शुभेच्छा देतो. सर्वांनी आपापल्या सुरक्षिततेची खबरदारी घ्यावी, कारण एवढ्या प्रचंड गर्दीत कोणाला काही त्रासही होत असला तर जागोजागी प्रशासनाने व्यवस्था केलेली आहे, त्यांनी प्रशासनाची लगेच भेट घ्यावी आणि या सोहळ्याचा भाग होत असताना जो आनंद प्रत्येकाच्या मनात आहे निश्चित आपल्याला दिसते आहे आणि हा उत्साह कोणीही थांबवू शकत नाही असा प्रचंड जनसागर इथे आहे. मी या सोहळ्याच्या शुभेच्छा देतो.
एकदम आनंदाचं वातावरण आहे आणि या आनंदाच्या भरामध्ये चालत असताना कुठल्याही प्रकारची इजा किंवा पाय दुखणे असा कुठल्याही प्रकाराचा आम्हाला जाणवत नाही. एकदम आनंदी वातावरण आहे. माऊलीच्या सोबत चालताना एकदम आनंद होतोय आणि तो आनंद द्विगुणित होतोय.
प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी आहे. खामगावपासून आम्ही येतोय तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची गर्दी आहे आणि माऊली माऊलींचा हा जल्लोष लोकांच्या मनामनामध्ये आणि तोंडामधून सुद्धा निघत आहे.
खूप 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 प्रसन्न, खूप छान वाटत आहे. आम्ही सकाळी आमच्या गावावरून 4 वाजता निघालो, त्यामध्ये पण खूप मजा आली आणि इथं आल्यानंतर चालावं तर खूप लागत आहे, पण खूपच मजा येते सर्व आणि पालखी बघितल्यानंतर खूप प्रसन्न वाटत आहे. नाही, अजिबातच जाणवत नाही. खूप दूर जावं लागतं, मे बी 40 किलोमीटर, पण काही असं वाटत नाहीये की आपण थकलो की काय, कारण आपल्या मनामध्ये आहे ती उत्सुकता, त्यामध्ये आपल्याला ऑटोमॅटिकली देवबाप्पा हे देते, एनर्जी देते.